Shri Swami Samarth. वास्तुशास्त्रात दिशांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. घराच्या दाराचे, खिडक्यांची दिशा, त्याचप्रमाणे घराच्या आतील भागातील विविध उपयोगात वस्तू उपकरणे कोणत्या दिशेस असली पाहिजे त्याचे मार्गदर्शन वास्तुशास्त्रात मिळते. या मार्गदर्शनाप्रमाणे घरातील किंवा दुकानातील वस्तूंची मांडणी केल्यास सौख्य लाभते. ईशान्य दिशा. ईशान्य दिशेस देवघर व पाणी असावे. मुलांची अभ्यासाची दिशा तसेच औषधे जरूर ठेवावी. उंचीने लहान तीन फुटांपर्यंत असलेल्या झाडांची बगीचा करावा. ईशान्य दिशेस पाण्याचा साठा असणे म्हणजे फारच चांगले मानले जाते. ज्यांना विहीर, बोरवेल काढायचे असल्यास ईशान्य दिशेस काढल्यास लवकर पाणी लागते आणि फायदा होईल. त्याचप्रमाणे आजारी माणसांचे औषधे ईशान्य दिशेस ठेवावी. घरातील उत्तर पूर्व ईशान्य दिशेला असावी. विद्यार्थ्यांनी ईशान्य दिशेला तोंड करून अभ्यास करावा. अभ्यासात चांगली प्रगती जाणवू लागेल. लेखक, पत्रकार किंवा लिखाण करणाऱ्यांनी या दिशेला जरूर अनुभव घ्यावा. नोकरीसाठी अर्ज करणे, मुलीला लग्नासाठी दाखवणे, महत्त्वाच्या बैठका ईशान्य दिशेस केल्यास कमी श्रमात यश प्राप्ती मिळते. नवीन घर घ्यायचे असेल तर आपल्या राहत्या वास्तूपासून ईशान्य दिशेस घेतल्यास नक्कीच फायदा होईल. ईशान्य दिशेस शौचालय, कचराकुंडी किंवा कचरा ठेवण्याची जागा कधीही नसावी. घराच्या ईशान्य दिशेस दरवाजा असेल तर दरवाजासमोर कधीही चपला काढू नयेत. चपला नेहमी पश्चिम साईडला काढाव्यात. ईशान्य दिशा नेहमी स्वच्छ ठेवावी. ईशान्य दिशेस पार्किंग करू नये. ईशान्य दिशेस पाण्याचा कळस भरून ठेवावा. या दिशेस मुलांना अथवा वृद्ध माणसांनी झोपल्यास चालते. नवरा बायकोने या दिशेस झोपणे टाळावे. पूर्व दिशा. स्नानगृह, पाण्याचा साठा ईशान्य उत्तर दिशेस असावा. पूर्व दिशा शक्यतोवर रिकामी ठेवावी. तीन फुटांपेक्षा उंच न वाढणारी झाडे लावावीत. पूर्वेला दरवाजा चांगला समजला जातो. बाथरूम पूर्वेला असावे, म्हणजेच आंघोळीच्या वेळी पूर्वेला तोंड होईल, सूर्यकिरणाचा लाभ मिळतो. पाण्याचा साठा पूर्वेला चालू शकतो. आपल्या घरात वापरण्यात येणारी पाणी पूर्वेकडून आल्यास उत्तम. होम हवन पूजा पूर्वेकडे तोंड करून करावे. मुलांच्या अभ्यासाची रूम पूर्वेकडे असावी, त्यामुळे मुलांची अभ्यासात एकाग्रता वाढते. या दिशेस उतार असल्यास त्या घरात धन व वृद्धीमध्ये वाढ होते. पूर्व दिशेस चढ असल्यास संततीला धोका असतो.
धनाचा नाश होतो. पूर्व जागा जास्तीत जास्त रिकामी असल्यास त्या घरातील समृद्धी येते. या दिशेस घराचा दिवाणखाना असावा. मुख्य दरवाजा असावा. पूर्वेकडे शौचालय असल्यास हृदयरोग, रक्तविकार, उष्णज्वर, शिरोरोग होतात असे अनुभव आहेत. आग्नेय दिशा. आग्नेय दिशेस कधीही पाणी अथवा कोणत्याही प्रकारचा पाण्याचा साठा असू नये. हा नियम जरा काटेकोर पाळावा. जर त्या बाजूस पाण्याचा साठा असेल तर पैसा घरात टिकत नाही. बऱ्याच ठिकाणी आग्नेय दिशेस पाण्याचा साठा आढळतो. वास्तूमध्ये अशा वास्तूमध्ये राहणाऱ्या व्यक्तींना अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. लोहार, सोनार, वेल्डिंग थोडक्यात अग्नीशी संबंधित असलेल्या व्यक्तींनी आग्नेय दिशेस दरवाजा करून व्यवसाय सुरू करावा. व्यवसायामध्ये वाढ होईल. आग्नेय दिशेस mixer, fridge, switchboard, meter, electric buttons, electric वस्तू असाव्यात. आग्नेय दिशेस गॅस शेगडी ठेवावी. त्याचप्रमाणे घरातील नोकरांना आग्नेय दिशेस खोली द्यावी. त्यामुळे बऱ्याचशा समस्या सुटतील. नोकर टिकण्यास मदत होईल. आग्नेय दिशेस पाण्याचा साठा, ओढा, नाला असल्यास त्वरित बंद करावा. दक्षिण दिशा. दक्षिण दिशेस झोपण्याची खोली असावी, परंतु दक्षिणेकडे पाय करून झोपू नये. झोपते वेळेस दक्षिणेकडे डोके करून झोपावे, म्हणजेच उत्तरेकडे पाय करून झोपावे. मोठा जड सामान दक्षिणेकडे ठेवावा. मोठी झाडे दक्षिणेकडे लावल्यास फायदा होईल. दक्षिण दिशेकडे दरवाजा नसावा. दरवाजा असल्यास घरातल्यांना नेहमी त्रास होतो. आजारपण वाढतात. दक्षिण दिशा नेहमी उंच असावी. नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशा ही राक्षसाची प्रवृत्ती दिशा मानली जाते. नैऋत्य दिशेस बांधकाम करतेवेळी जास्तीत जास्त काळजी घ्यावी. या दिशेस अपघाताचे प्रमाण जास्त असते. बांधकामात अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात. खोलीत नैऋत्य दिशेस जड सामान ठेवावे. नैऋत्य दिशेस तिजोरी उत्तरेकडे तोंड करून ठेवावी. स्वयंपाकघरातील मिक्सर, भांडी नैऋत्य दिशेस असावे. नैऋत्य दिशेकडे स्वयंपाक घरातील जागा कधीही रिकामी ठेवू नये. नैऋत्य दिशेच्या खोलीस जी व्यक्ती राहते तिचे घरावर वर्चस्व राहते. या दिशेस दरवाजा असेल तर तो त्वरित बंद करावा. बंगल्यातील अथवा ब्लॉकमधील नैऋत्येकडील खोली भाड्याने अथवा नोकराला देऊ नये.
वास्तुमालकास त्रास होऊ लागतो. सतत मनस्ताप होतो. नैऋत्य खोलीतील वस्तू लवकर बाहेर येत नाही. बंगल्यातील सामान, कुदळ, फावडे इत्यादी वस्तू ठेवल्यास नैऋत्य दिशा निवडावी. ही दिशा जेवढी जड करून ठेवली तेवढी फायदेशीर ठरते. चुकूनही आजारी माणसास नैऋत्य खोलीत अथवा नैऋत्य दिशेस झोपवू नये. प्रकृतीत आराम पडण्याऐवजी अडचणी वाढतील. स्वास्थ्य चांगले राहणार नाही. त्याचप्रमाणे इतर व्यक्तींना सुद्धा या दिशेस झोपणे टाळावे. नैऋत्य खोलीतील अथवा बाजूस पूजा अर्चा, धार्मिक विधी करू नये. पश्चिम दिशा. पश्चिम दिशेस स्वयंपाकघरातील भांडी सामान ठेवणे. दिशा नेहमी जड करावी. जेवणाचे खोली पश्चिमेस असावी. पिंपळ वास्तूच्या पश्चिमेला असल्यास फायदेशीर ठरते. पश्चिम दिशेला नेहमी शौचालय किंवा बाथरूम असावे. या दिशेला उतार असेल तर त्या घरात स्त्रियांचे प्रभुत्व चालते. ही दिशा उंच असल्यास पुरुषांना कीर्ती मिळते. व्यवसायात वृद्धी होते. या दिशेस सेफ्टी can चालेल. प्लॉटमध्ये या दिशेला कमी जागा सोडावी. ईशान्य दिशेपेक्षा जास्त उतार असल्यास दुःख भोगावे लागते. वायव्य दिशा. वायव्य दिशेस धन धान्य साठवावे. घराच्या वायव्य रूममध्ये धान्याचे स्टोरेज करावे. वर्षाचे लागणारे धान्य अथवा लवकर वापरात न येणारे धान्य स्टोअर रूममध्ये ईशान्य दिशेस देवघर करू नये. महत्त्वाच्या गोष्टींची चर्चा वायव्येकडील स्टोअर रूममध्ये अथवा वायव्य दिशेस करू नये. निर्णय घेण्यास वेळ लागेल. स्टोअर रूममध्ये रिकामी पोती, डबे, खोके असू नयेत. असल्यास लवकर बाहेर काढावेत. स्वयंपाकघरात वायव्य दिशेस धान्य ठेवण्याची व्यवस्था करावी. धान्यात कधीही कमी पडणार नाही. लहान मुलांचे बेडरूम असावे. या दिशेस वरच्या बाजूस पाण्याची टाकी शुभ असते. या दिशेस विहीर, जमिनीखालच्या पाण्याचा साठा असल्यास पक्षाघात, वेडेपणा, कावीळ असे रोग दर्शवतात. या दिशेला जिना असणे शुभ असते. ज्यांचे विवाह जमत नाही अशा व्यक्तींनी वायव्य दिशेस झोपावे. उत्तर दिशा. उत्तर दिशा साक्षात कुबेराची दिशा असून या दिशेस दरवाजा असल्यास अशा वास्तूमध्ये कधीही पैसा कमी पडत नाही. दिशेस तिजोरी, कपाट, गल्ला, पैसे ठेवावेत. मुलांना अभ्यास करतेवेळी उत्तरेकडे तोंड केल्यास एकाग्रता वाढते.
उत्तरेकडे कधीही डोके करून झोपू नये. घरातील उतार नेहमी उत्तरेकडे असावा. उत्तर दिशा ही नेहमी मोकळी आणि स्वच्छ ठेवावी. या दिशेस कोणतीही जड वस्तू ठेवू नये. उत्तरकडे दरवाजा असेल तर उत्तम. या दिशेला नेहमी उतार असावा. या दिशेला पाण्याचा साठा शुभ असतो. या दिशेला कुंपणाची उंची कमी अस ठेवावी. ही दिशा नेहमी स्वच्छ व सुंदर ठेवावी. उत्तर दिशेला शोभेची झाडे नक्कीच लावावीत. महत्त्वाची बोलणी याच दिशेला तोंड करून करावी. उत्तर दिशेला शौचालय असल्यास दारिद्र्य येते. उत्तर दिशा ही शुभ मानली जाते. तर आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर शेअर, लाईक करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.